केस पांढरे होऊ नयेत म्हणून हे 12 उपाय आत्तापासूनच करा. 1. आहारातील पोषण, protein, iron, zinc, vitamin B12 आणि फॉलिक आम्लयुक्त आहार घ्या. हे पोषण तंतूंच्या आरोग्यास मदत करतात. 2. कोमट तेलाने मसाज. बदाम तेल, नारळ तेल किंवा ऑलिव्ह तेल वापरून डोक्याला कोमट तेलाने मसाज करा. यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि केस मजबूत होतात. 3. हिंदी हरितकी. हरितकी चहा किंवा गुळासोबत घेतल्याने केसांमध्ये रंग टिकून राहतो. 4. अनवला. अनवला किंवा अनवला तेल हे केसांच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. अनवला हे व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत आहे, जो केसांचे आरोग्य सुधारतो. 5. योग आणि ध्यान. ताणतणावामुळे पांढरे केस होऊ शकतात, म्हणून योग आणि ध्यान करून ताण कमी करा. 6. कोमट दुधातील हळद. हळदीचे दूध प्यायल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात आणि केसांचा रंग सांभाळला जातो. 7. काळी मिरी. काळी मिरी आणि आंवला पावडर एकत्र करून अंघोळ करताना वापरल्याने केसांची चांगली काळजी घेतली जाते. 8. योगर्ट आणि हळद. हळद आणि दही एकत्र करून केसांवर लावल्याने ते काळे राहतात. 9. ताण आणि चिंता कमी करा. ताणामुळे पांढरे केस पाहू शकतात, त्यामुळे ताण कमी करण्याचे उपाय करा. 10. केस कातरणे. जास्त केस कापून ठेवले तरी ते ताजे दिसतात आणि पांढरे केस कमी दिसतात. 11. काळे आवळे किंवा आवळे तेल. आवळे केसांच्या रंगाचे संरक्षण करतात आणि ते गडद राखून ठेवतात. 12. चांगली झोप. सातत्याने आणि पुरेशी झोप घेतल्याने केसांचा रंग टिकून राहतो. वरील सर्व उपायांचा नियमितपणे वापर केल्यास केस पांढरे होण्यापासून रोखण्यात मदत होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.